Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
पाचगणी महाबळेश्वरला मुसळधार पावसाने धुतलाय. सर्वत्र धुक्याचे सावट पाहायला मिळालंय. उन्हाळा ऋतू सुरू झाला की उन्हाळ्याच्या सुट्टीत आपली फॅमिली घेऊन कुठे जायचे या विचारात पर्यटक असतात. मग अगदी कडक उन्हाळ्याच्या तापमानाचा पारा चढला की पर्यटक थंड हवेचे ठिकाण म्हणून पाचगणी महाबळेश्वरला जाणे पसंत करतात. तर थंड हवेचा व निसर्गरम्य वातावरणाचा आनंद लुटत असतात. याच पाचगणी महाबळेश्वरला अचानक आलेल्या मुसळधार पावसाने पर्यटकांची पळापळ केली आहे, तर पर्यटकांना वेगळाच आनंद दिला आहे. पावसाळ्यात जे वातावरण पाहायला मिळतं तेच अचानक आलेल्या धुवाधार पावसाने अगदी पावसाळ्याप्रमाणे धुक्याचा आस्वाद घेऊन अनेक पर्यटक सुखावलेत. तर भर उन्हाळ्यामध्ये पावसाचा आनंद पर्यटकांनी लुटलाय. सोसाट्याचा वारा व धुवाधार पावसाने पाचगणी महाळे महाबळेश्वरला पावसाने धुतलाय. तर काही कालावधीमध्ये या ठिकाणी धुक्याचे सावट निर्माण झालं होतं. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Mahabaleshwar.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.